बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर काल अजित पवारांनी दुसऱ्यांदा जिल्ह्याचा दौरा केला यामध्ये विविध कार्यक्रम भेटी गाठी आणि आढावा बैठका अजित पवारांनी घेतल्या मात्र त्यात सर्वात चर्चेत राहिली ती बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांची भेट खरंतर संदीप क्षीरसागर हे महिन्याभरात दुसऱ्यांदा अजितदादांच्या भेटीला आले आणि दोन्ही वेळा आपल्या मतदारसंघातील विकास कामांसंदर्भात ही भेट असल्याचं क्षीरसागर स्पष्ट केलं दुसऱ्या बाजूनं या भेटीनंतर अजित पवार हे संदीप क्षीरसागरांना धनंजय मुंडेंचा पर्याय म्हणून घेताय अशी चर्चा सुरू झाली आजच्या व्हिडिओत आपण त्यावर चर्चा करणार आहोत आणि पाहणार आहोत की यात तथ्य काय खरंच संदीप क्षीरसागर धनंजय मुंडेंना पर्याय बनवू शकतात का अजितदादांना संदीप क्षीरसागरांचा फायदा काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय सत्तावारी आता सर्वात अगोदर तर अजित पवार संदीप क्षीरसागर यांच्यामध्ये धनंजय मुंडेंचा पर्याय का शोधू शकतात याचं उत्तर आपण पाहूया या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे हे अडकलेत असं चित्र तयार झालं होतं पण अर्थात त्यांनी एक लाख एक्केचाळीस हजार मतांनी निवडून येत परळीत आपली असणारी ताकद दाखवून दिली त्यानंतर त्यांचं नेतृत्व हे राज्यव्यापी झालं होतं पण विधानसभेनंतर स्थापन झालेल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात अजित पवार हे धनंजय मुंडेंना स्थान देण्यासाठी तयार नव्हते अशी चर्चा होती पण देवेंद्र फडणवीसांनी आग्रह केल्यानंतर मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्यात आलं आता धनंजय मुंडे यांचं राज्यव्यापी होणारं नेतृत्व आणि फडणवीसांनी त्यांच्यासाठी केलेला आग्रह हा कुठेतरी अजित पवारांना जड जाणारा होता कारण पक्षातील नेता जर पक्षाध्यक्षापेक्षा मोठा झाला तर त्यामुळं अध्यक्षाला अडचणी निर्माण होऊ शकतात असं म्हणतात की दोन हजार पाच मध्ये शरद पवारांनी छगन भुजबळांबरोबर देखील असंच काही केलं होतं आणि अजित पवार हे देखील धनंजय मुंडेंचं वाढतं प्रस्त पाहून त्यांच्यासोबत तेच तयारीत असल्याचं दिसत होतं असं राजकीय जाणकार म्हणतात पण ते झालं नाही आणि नंतरच्या का काळात सरपंच संतोष देशमुख हत्याकांड घडलं ज्यामध्ये धनंजय मुंडेंच्या यांचा समावेश आला आणि त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला मग आता अशात धनंजय मुंडे हे बॅकफूटवर गेले मग त्याचा फायदा घेऊन त्यांना बीड जिल्ह्यात पर्याय उभा करण्याचा प्रयत्न अजित पवारांचा असणार त्यासाठी ते संदीप क्षीरसागरांना गळाला लावू शकतात आता संदीप क्षीरसागर धनंजय मुंडेंना पर्याय बनतील याची तीन कारण दिसत आहेत पहिलं कारण म्हणजे संदीप क्षीरसागर ओबीसी चेहरा माहिती सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारादरम्यान मोठा गदारोळ निर्माण झाला होता सुरुवातीला तर धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाबद्दल शंका उपस्थित करण्यात आली होती मात्र शेवटच्या क्षणीत मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश झाला तर आणखीन एक ओबीसी नेता ने छगन भुजबळांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट करण्यात आला त्यामुळं ओबीसी समाज हा अजित पवारांवर नाराज झाला होता त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत आले आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला हे कारण ओबीसी वोट बँक अजित पवारांपासून दूर जाण्याचं ठरलं पण आता अजित पवारांना ओबीसी वोट बँक आपल्याकडे टिकून ठेवायचे आहे त्यामुळं धनंजय मुंडेंच्या ओबीसी चेहऱ्याला पर्याय म्हणून ओबीसी समाजातून येणारे संदीप क्षीरसागर हे ठरू शकतात दुसरं कारण म्हणजे संदीप क्षीरसागरांना सर्व जातींतील मानणारा वर्ग बीड जिल्ह्यात सध्या सामाजिक सलोखा बिघडलेला असला तरी संदीप क्षीरसागर हे अद्यापही सर्वांना एकत्र घेऊन चालणारा नेतृत्व म्हणून समोर आले आहे आणि दलित मुस्लिम ओबीसी आणि मराठा या सर्व घटकांमध्ये आपल्याला मांडणारा वर्ग तयार केलाय काही वर्षांपूर्वी धनंजय मुंडेंना देखील अशाच नजरेतून पाहिलं जायचं मात्र नंतरच्या जा काळात जिल्ह्यात तयार झालेला मराठा विरुद्ध ओबीसी वाद आणि त्यातून ओबीसी वर्गापुरतं मर्यादित झालेलं धनंजय मुंडेंचं नेतृत्व हे अजित पवारांच्या पक्षाला घातक ठरतंय त्यामुळे आता पुन्हा तशाच नेतृत्वासाठी त्यांना संदीप क्षीरसागरांचा पर्याय तयार झालाय तिसरं कारण बीड जिल्हा सांभाळण्याची ताकद लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी बीड मतदारसंघातून बजरंग सोनवणे आणण्यासाठी संदीप क्षीरसागरांवर जबाबदारी दिली होती त्यासाठी संदीप क्षीरसागरांनी पूर्ण जिल्हा हा पायाला भिंकरी बांधल्यासारखा पिंजून काढला आपल्या मतदारसंघातून तर संदीप क्षीरसागरांनी बजरंग सोनवणेंना सत्तर हजारांची आघाडी दिली परिणामी बीडमधून भाजपच्या पंकजा मुंडेंचा पराभव झाला तर शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे निवडून आले आता राष्ट्रवादी एकसंघ असताना हेच काम धनंजय मुंडेंच्या खांद्यावर असायचं पण नंतरच्या काळात राष्ट्रवादीच्या दोन शकला झाल्या पण अजित पवारांसाठी बीडमध्ये मुंडेच काम पाहत होते पण आता संतोष देशमुख हत्याप्रकरणी खोलवर गाळात गेलेल्या धनंजय मुंडेंची ताकद मर्यादित झाली ते परळी पुरते राहिलेत जिल्ह्यात त्यांना आव्हान देणारी अनेक नावं समोर येत आहेत मग अशात बीड जिल्हा आपल्या हातातून जाऊ द्यायचा नसेल तर संदीप क्षीरसागरांसारख्या डॅशिंग आणि तरुण नेत्याची अजित पवारांना गरज आहे अजितदादांच्या गरजांवर संदीप क्षीरसागर हे तंतोतंत उतरत आहेत त्यामुळे येणाऱ्या काळात अजित पवारांना बीड जिल्ह्यात होल ठेवण्यासाठी क्षीरसागर कामे पडू शकतात तर आता यावर तुम्हाला काय वाटतं खरंच संदीप क्षीरसागर हे धनंजय मुंडेंना पर्याय बनतील का, का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा धन्यवाद